बार्शी तालुक्यातील उंबर्गे येथील सुरेश ज्ञानेश्वर सागरे यांचा वीज पडून मृत्यू झाला. आज दुपारी अचानक 3च्या दरम्यान अचानक वादळी वारे तसेच विजेचा कडकडाटाला सुरुवात झाली असता सर्वत्र धुळीचे लोट पसरले. अचानक सुटलेल्या अवकाळी वादळी वाऱ्यामुळे सुरेश सगरे यांची धांदल उडाली. ते बाहेर असलेल्या संसारोपयोगी वस्तू काढण्यासाठी सैरभैर पडू लागले. सुरेश सगरे हे आपल्या घरासमोर बांधलेला हिरवा कपडा वाऱ्याने उडून फाटून जाईल या काळजीपोटी म्हणून ते कपडा सोडत असताना अचानक विजेचा मोठा कडकडाट झाला. तसेच सुरेश सगरे यांच्या अंगावर वीज पडून ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ आळगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हलविण्यात आले, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रात अत्याधुनिक सुविधा नसल्याने डॉक्टरांनी त्यांना बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यावेळी तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. शवविच्छेदनासाठी त्यांना बार्शी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले आहे. निसर्गाच्या आसमानी संकटामुळे तसेच नियतीने सगरे कुटुंबावर घाला घातल्यामुळे उमरे गावावर शोककळा पसरलेली आहे. जनता न्यूजसाठी सुरेश डमरे, आळगाव.